तर आपण म्हणजे कुठली परिस्थिती आली तर ते की तीस टक्के रात्रीच्या वेळेस आपली मॅनपॉवर राहिली पाहिजे, ती कुठलीही परिस्थितीमध्ये राहिली पाहिजे. आणि त्याशिवाय जे सेन्सिटिव्ह एरियाज आहे, जिथे जास्त गर्दी असतात, ते एरियाज पण आपले फूट पेट्रोलिंगमध्ये कव्हर झाले पाहिजे. आपली विजिबिलिटी राहिली पाहिजे की आपण किती लोक दिसत आहे, कारण पोलीस जर दिसली तर जे इतर जे समाज विरोधात जे लोक काम करतात त्या लोकांवर पण वचक बसतो. आणि कुठली अशी जी आहे आतंकी.